या मार्केटमध्ये ना तुम्हाला गावठी कोंबडे पण भेटतील. हे बघा, मावशी जवळ आहेत. कितीला आहे?
एक सातशे एक.
एक सातशे रुपयाला. सातशे रुपयाला एक. भारी आहे मग.
पण
ओरिजिनल आहे का? ओरिजिनल आहे मावशी सांगते बघा ना. हम्म, सातशे रुपयाला एक. एक नंबर पीस. आता मार्केट बंद केलाय ना इथलं, बाहेर लावून नाही देत ना?
हे मच्छीवाल्यांच्या बाय
मच्छीवाल्यांची मुलं लावून नाही देत, ते रस्त्यावरती येतात ना असते असते लावायला. त्याच्यामुळं इथला मार्केट असं बंद केलंय. ते सांगतात का जिथे सेट बनवलाय तिथंच विकायला बसा ना. सातशे रुपयाला एक कोंबडा. मस्त गावठी आहेत, मोठे आहेत. तलक पण आहेत वाटतं.
चारशे रुपये.
तलक कितीला? चारशे रुपयाला. तलक दाखवा ना एकदा. हे बघ, ज्याला कोणाला तलक नसेल माहिती आहे बघा, हे तलक. हे बघा, हिला तलक बोलतात. आणि हा कोंबडा. हम्म. चला, thank you.